हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण जो हा बैल विणत आहोत तर आज आहे बैलाचा भाग फोर. तर भाग फोरला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर तुम्ही दुसरं माझं व्लॉगिंगचं चॅनल पाहिलं नसेल Bhagyashree recipes and vlog, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. तर मैत्रिणींनो, तर आपण जो हा बैल विणत आहोत तर आज या बैलाचा भाग फोर आहे. तर पहिल्या पार्टमध्ये आपण ह्या बैलाचं तोंड आणि शिंग कसे विणायचे हे पाहिलं होतं आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण अर्धी बॉडी पाहिली होती आणि तिसऱ्या पार्टमध्ये अर्धी बॉडी आणि ही शेपटी कशी विणायची हे पाहिलं होतं. तर आज आहे चौथा पार्ट. तर चौथ्या पार्टमध्ये आपण ही वरची झूल कशी विणायची, पाय कसे विणायचे आणि हा गळ्यात घातलेला घंटी म्हणू शकतो आपण याला, तर ही घंटी कशी विणायची, परत ही वेसण कशी लावायची, कान कसे विणायचे, हा खंदा कसा विणायचा, परत हे जे शिंगासमोर गोंडा असतो तर तो गोंडा कसा विणायचा हे पाहणार आहोत. आणि हे पूर्ण अटॅच कसं करायचं हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर इथे पाहू शकता हा सुंदर असा बैल. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण पार्ट फोरला सुरुवात करूयात. तर इथे पाहू शकता मी शेपटी बनवून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, मी पार्ट थ्रीमध्ये हा पहिला राऊंड तुम्हाला करून दाखवला होता आणि नंतर सांगितलं होतं की आपल्याला हे आठ ते नऊ राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. आणि हे सुद्धा सांगितलं होतं की पहिल्या चार राऊंडमध्ये आपल्याला दहाच खांब ठेवायचे आहेत आणि पाचव्या राऊंडपासून आपल्याला दोन खांब कमी करायचे आहेत पाचव्या आणि सहाव्या राऊंडमध्ये, आणि शेवटी आपले आठ खांब तयार झाले पाहिजे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर इथे पाहू शकता मी टोटल किती राऊंड बनवलेले आहेत. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर ह्या पहिल्या राऊंडला धरून इथे मी दहा राऊंड बनवून घेतलेले आहेत. तर शेपटी तुम्ही लहान मोठी बनवू शकता. तर इथे पाहू शकता मी जास्त काही मोठी बनवलेली नाही, तर इथे मी पायाकडंच हे केलेली आहे, इथे असं चिटकून घेतलेलं आहे पायाला. तर आणखीन आपल्याला ह्या ब्लॅक कलरनी दोन राऊंड बनवून घ्यायचे आहेत. तर सर्वात अगोदर मी हा व्हाईट कलरचा धागा कट करून घेते. आणि व्हाईट कलरचा धागा कट केल्यानंतर इथे आपल्याला ब्लॅक कलरचा धागा जॉईंट करायचा आहे.
तर या पद्धतीने ब्लॅक कलरचा धागा जॉईंट करायचा आहे. तर मैत्रिणींनो, आता जे आपले हे आठ खांब आहेत तर हे आठ खांबावर आठ खांब टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी आठ खांब टाकून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी आठ खांब घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, जसं आपण राऊंडच्या शेवटी हा जो पहिला खांब आहे याच्यामधून साखळी घेऊन स्लिप स्टिचने जॉईंट करतो, तर आता तसं न करता आपल्याला काय करायचं आहे, तर हा पहिला स्किपच करायचा आहे आणि या दुसऱ्या खांबामधून एक धागा ओढून घ्यायचा. आता फक्त आपल्याला दोन तीन वेळेस धागा ओढून घ्यायचा दोन तीन खांबामधून सुईवर या पद्धतीने. तर ब्लॅक कलर असल्यामुळे मला सुद्धा तेवढं व्यवस्थित दिसत नाही. तर इथे मी चार वेळेस ओढून घेतलेला आहे. आता हे सर्व धागे एकत्र काढून घ्यायचे या पद्धतीने. आणि काढून घेतल्यानंतर एक स्लिप स्टिच करून एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर ही आपली शेपटी तयार झालेली आहे. तर शेपटीच्या सुरुवातीलाच मी थोडंसं कॉटन भरलं होतं, नंतर मी याच्यामध्ये अजिबात कॉटन भरलेलं नाही. तर हा धागा आपल्याला हायर करून घ्यायचा आहे आणि ही शेपटी नंतर आपण पायाला बसून घेणार आहोत. तर आता आपल्याला खंदा विणायचा आहे. तर खंदा विणण्यासाठी काय करायचं आहे, इथे आपल्याला कुठेही एका जागी ह्या दोन्ही शिंगाच्या मध्ये आणि ह्या दोन्ही शिंगाच्या मध्ये आणि ही खालची जी आपण प्लेन जागा घेतलेली आहे खांबावर खांब, तर त्याच्या एक दोन तीन चार चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला कुठेही हा धागा जॉईंट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने, तर इथे पाहू शकता मी या पद्धतीने हा पहिला खंदा विणून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या गोल राऊंडमध्ये दहा खांब घालून घ्यायचे आहेत.
शेप थोडासा बिघडला तरी काही नाही, आपण याच्यामध्ये कॉटन भरलेला आहे, नंतर व्यवस्थित शेप आपल्याला देता येतो, कारण आता तर बिघडणारच आहे, कारण व्यवस्थित पकडता येत नाही, त्याच्यामुळे हा शेप बिघडू शकतो. तर इथे मी दोन खांब घातलेले आहेत. आता असे आपण गोल राऊंडमध्ये इथे दहा खांब घालून घेऊयात. तर आणखीन मी आठ खांब घालून घेते. तर इथे पाहू शकता मी पहिल्या राऊंडमध्ये दहा खांब सांगितले होते, परंतु इथे माझे अकरा खांब तयार झालेले आहेत. कारण दहा खांब जर घातले असते तर व्यवस्थित शेप आला नसता. तर गोल राऊंडमध्ये दहा किंवा अकरा खांब तुम्ही घालू शकता. तर आता दुसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, स्लिप स्टिच करून घ्यायचं आणि इथे ह्या अकरा खांबावर मी अकरा खांब घालून घेते आणि दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता मी अकरा खांब घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, स्लिप स्टिचने जॉईंट न करता दोनाचा एक करत जायचं आहे. तर या पद्धतीने दोनाचा एक करायचा आहे आणि हा पूर्ण राऊंड आपल्याला कंप्लीटच करून घ्यायचा आहे. आता डायरेक्ट आपल्याला काय करायचं, सर्व टाक्यातून एक एक वेळेस धागा काढायचा आहे आणि एकदाच पूर्ण धाग्यातून काढून आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आणि एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला सर्व धागे हायर करून घ्यायचे आहेत. तर हा आपला खंदा तयार झालेला आहे. आता याचे कान कसे विणायचे हे आपण पाहणार आहोत. तर हा जो धागा आहे याच्यामध्येच आपल्याला हायर करून घ्यायचा आहे.
तर हा खंदा आपण कंप्लीट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ही वेसण कशी बनवायची हे मी सांगते. तर ही वेसण आपल्याला चिटकून घ्यायची आहे. तर इथे मी ब्लॅक कलरचा धागा घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर हा धागा आपल्याला या पद्धतीने पकडायचा आहे आणि खाली ग्लूगम लावून किंवा फेविकॉल सुद्धा लावू शकता, इथपर्यंत आणायचा आहे. आणि इथपर्यंत आणल्यानंतर परत आपल्याला एक वेळेस खालच्या साईडनी गोल राऊंडनी या पद्धतीने चिटकून घ्यायचं आहे इथपर्यंत. आणि इथपर्यंत चिटकवल्यानंतर परत मागं जिथून आपण हा धागा घेतला होता तिथपर्यंत चिटकून घ्यायचं, असं या पद्धतीने. म्हणजे ही आपली वेसण तयार होईल. तर इथे मी चिटकून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही वेसण झाल्यानंतर इथे पाहू शकता मी गुलाबी कलरचा गंध चिटकवलेला आहे. हवं तर तुम्ही लाल कलरचा देखील चिटकू शकता. आणि त्याच्यानंतर इथे मी ॲब्रोसाठी थोडे थोडे काळ्या कलरचे धागे चिटकवलेले आहेत. त्याच्यानंतर इथे दोन मी हे डोळे लावलेले आहेत. तर आता आपण हे वरचं याचं हे जे बैलाच्या शिंगापाशी घुंगरू जे असते ते बनवणार आहोत. तर ते कसं बनवायचं हे पाहूयात. तर सर्वात अगोदर इथे मी येलो कलरची लोकर घेतलेली आहे. आता तुमच्या बैलाची साईज क्रोशानुसार लोकरीनुसार कमी जास्त होऊ शकते. साध्या लोकरची जर बनवली तर थोडीशी लहानसुद्धा होऊ शकते किंवा मोठीसुद्धा होऊ शकते लोकर, कारण लोकर लहान मोठी असते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सिंपल साखळ्या विणायच्या आहेत. तर इथे मी मोजून सुद्धा सांगू शकते, पण जसं की मी अगोदर सांगितलं होतं बैलाची साईज ही लहान मोठी होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ह्या साखळ्या इथून इथपर्यंत मोजत यायचे आहेत. तर थोडी एक दोन साखळी माझी एक्स्ट्रा झालेली आहे, तर मी दोन साखळ्या काढून घेते या पद्धतीने. आता दोन साखळ्या काढल्यानंतर काय करायचं आपल्याला, थोडंसं दूरवर जसं आपण पफ स्टिच विणतो त्या पद्धतीने आपल्याला पफ स्टिच विणून घ्यायचं आहे. तर मी पाच वेळेस सुईवर धागा ओढलेला आहे थोडंसं दूरवर एका खांबाच्या अंतरावर, आणि नंतर एक साखळी घेऊन हे जॉईंट करून घेतलेलं आहे. आता परत आपल्याला काय करायचं आहे, तीन साखळ्या विणायच्या आहेत आणि तीन साखळ्या विणून ह्या पहिल्या साखळी स्लिप स्टिच न करता ह्या दुसऱ्या साखळीमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
आता इकडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ साखळ्या विणलेल्या आहेत. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ साखळ्या विणल्यानंतर थोडासा दूरवर मी इथे धागा कट करून घेते. सुरुवातीला थोडासा धागा एक्स्ट्रा ठेवायचा, म्हणजे हे आपल्याला व्यवस्थित बांधता येते. आणि नंतर या पद्धतीने आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. आणि थोडंसं हाताने सुद्धा आपल्याला शेप द्यावा लागणार आहे. तर हे नंतर बांधून घेणार आहे. असंच आपल्याला गळ्यातलं सुद्धा बनवायचं आहे, पण गळ्यातलं थोडंसं मोठं बनवायचं आहे. तर गळ्यातलं बनवण्यासाठी इथे मी ऑरेंज कलरची साखळ लोकर घेतलेली आहे. तर थोडासा एक्स्ट्रा धागा सोडून साखळ्या विणून घ्यायच्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. तर अगोदर मी इथे मोजून पाहणार आहे, सेम पद्धतीने मोजून पाहायचं आहे. तर आपल्याला इथे पंधरा साखळ्याचीच गरज लागणार आहे. आणि पंधरा साखळ्या विणल्यानंतर आता थोडासा धागा थोडा जास्त दूरवर ओढायचा आणि हे थोडंसं पफ स्टिच आपल्याला मोठं बनवायचं आहे, त्याच्यामुळे हे चार पाच सहा सात आणि आठ वेळेस, म्हणजे दुप्पट मी मोठं बनवलेलं आहे. आठ वेळेस सुईवर वेढा घेतलेला आहे आणि नंतर सर्व धाग्यातून एक वेळेस साखळी काढून घ्यायची आपल्याला या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं, एक दोन तीन चार चार साखळ्या विणायच्या. आणि जसं की मी पहिलं सांगितलं होतं, या पहिल्या साखळीत न स्लिप स्टिच करता ह्या दुसऱ्या साखळीमधून स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि परत पंधरा साखळ्या विणायच्या. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा. पंधरा साखळ्या विणल्यानंतर हा धागा कट करून घ्यायचा. तर हे झालं आपलं गळ्यातलं. आता आपले फक्त कानं बनवायचे राहिलेले आहेत इथं आणि नंतर पाय आणि झूल बनवणार आहोत. तर तर हे पाहू शकता, ह्या दोन ह्या बैलाचे जसे कानं बनवलेले आहेत तसेच आता आपल्याला कानं बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी काय करायचं, सर्वात अगोदर आपल्याला चार साखळ्या विणायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार. आता चार साखळ्या विणल्यानंतर ही पहिली साखळी स्किप करायची आणि ह्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला काय करायचं आहे, खांब विणायचा आहे. तिसऱ्या साखळीवर आपल्याला एक खांब विणायचा आहे आणि ह्या चौथ्या साखळीवर एक खांब विणायचा आहे आणि ह्या पाचव्या साखळीवर आपल्याला दोन खांब विणायचे आहेत, एक आणि दोन. जसं की सुरुवातीला ह्या एका साखळीचा एक खांब धरला होता आणि मध्ये एक आणि इकडून सुद्धा दोन खांब विणले. आता काय करायचं आहे, एक साखळी घेऊन पलटून घ्यायचं आहे आणि तिथेच एक खांब घालायचा आहे आणि दुसऱ्या खांबावर सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, दोन खांब विणून घ्यायचे आहेत या पद्धतीने आणि तिसऱ्या खांबावर स्लिप स्टिच करायचं आहे. सॉरी, तिसऱ्या खांबावर आपल्याला काय करायचं आहे, एक खांब तिथेच स्लिप स्टिच करायचं आणि परत तिथेच आणखीन एक खांब घालायचा या पद्धतीने. आणि आता पुढच्या दुसऱ्या दोन खांबावर सुद्धा आपल्याला काय करायचं, दोन दोन खांब विणून घ्यायचे आहेत, एक आणि दोन. थोडंसं आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आपला कान तयार झालेला आहे. तर हा एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने हा आपला कान तयार झालेला आहे. नंतर आपण इथे चिटकून घेणार आहोत. तर मी दुसरा खान कान सुद्धा असाच बनवून घेते. तर आता सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, पाये बनवायला घ्यायचे आहेत. तर पाये पाये बनवायला घेताना सुरुवातीचा भाग आपण ब्लॅक कलरने बनवलेला आहे. तर ब्लॅक कलरने एक मॅजिक रिंग विणून घ्यायची आहे आणि मॅजिक रिंगमध्ये आपल्याला सहा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग घट्ट ओढायची आहे आणि ह्या पहिल्या सिंगल क्रोशामध्ये स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे. तर ब्लॅक कलर ओळखू येत नाही, त्याच्यामुळे माझ्या आवाजाकडे तुम्ही नक्की लक्ष ठेवा. आणि त्याच्यानंतर एक साखळी घेऊन हे जे सहा सिंगल क्रोशे आहेत त्याच्या प्रत्येक खांबावर दोन दोन खांब घालायचे आहेत, म्हणजे टोटल आपल्याला बारा खांब विणून घ्यायचे आहेत. तर बारा खांब विणून धागा कट करून घेणार आहे, म्हणजे आपलं दुसरं राऊंड कंप्लीट होईल.
तर इथे पाहू शकता मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला व्हाईट कलरची लोकर जॉईंट करायची आहे, कुठेही एका जागी जॉईंट करायची आहे. आणि जे पहिल्या राऊंडमध्ये आपले बारा खांब होते तर दुसऱ्या राऊंडमध्ये फक्त आपल्याला दहाच खांब विणायचे आहेत. दोन, तर मोजून खांब विणायचे आहेत. तीन, तर इथे मी एक दोनाचा एक करणार आहे. चार, पाच, तर आता इकडे सुद्धा आपल्याला दोनाचा एक एका जागी करायचा आहे आणि दहा खांब विणून हे पहिलं राऊंड कंप्लीट करायचं आहे. सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा. दहा खांब विणल्यानंतर इथे स्लिप स्टिचने आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर हा झाला पहिला राऊंड. तर असेच आपल्याला एकूण अकरा राऊंड विणून घ्यायचे आहेत. म्हणजे मी आणखीन दहा राऊंड विणून घेते आणि नंतर दाखवते. तर व्यवस्थित आपला बैलाचा शेप तयार होईल. तर इथे पाहू शकता मी बारा राऊंड टोटल कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि पहिलं हे एक राऊंड आणि इथून मी आणखीन अकरा राऊंड कंप्लीट केलेले आहेत. म्हणजे पांढऱ्या कलरचे बारा आणि जे ब्लॅक कलरचे दोन, एकूण चौदा राऊंडमध्ये आपला हा पाय कंप्लीट झालेला आहे. आणि नंतर आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे आणि थोडी थोडी करून याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला हे कॉटन भरून घ्यायचं आहे, जास्त सुद्धा नाही भरायचं आणि कमी सुद्धा नाही. जास्त भरल्यावर सुद्धा आपला शेप बिघडतो. आणि धागा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि धागा कट केल्यानंतर काय करायचं, या पद्धतीने पायाला शेप द्यायचा आहे. आणि शेप दिल्यानंतर समोरासमोरील खांबावर हा दुसरा धागा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि समोरासमोरील खांबावर खांब घालायचे आहेत.
तर या पद्धतीने मी खांब घालून घेतलेले आहेत. आता एक्स्ट्राचा धागा आपल्याला परत कट करून घ्यायचा आहे आणि नंतर सर्व छोटे छोटे धागे आपल्याला हायर करून घ्यायचे आहेत, म्हणजे जे आपली बैलाची फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येईल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे पाय काय करायचं आहे असे चिटकून घ्यायचे आहेत. इथे एक, समोर इथे एक आणि परत इकडच्या साईडने सुद्धा इथे एक आणि इथे एक. तर असे हे आपल्याला पाय चिटकून घ्यायचे आहेत. आणि पाय चिटकवल्यानंतर ही एका पायाला ही अशी शेपटी सुद्धा इथे एक चिटकून घ्यायची आहे. तर आता आपली फक्त झूल राहिलेली आहे. तर झूल कशी विणायची हे पाहूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, पंधरा साखळ्या विणून घ्यायच्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. आता ही पंधरावी साखळी स्किप करून या चौदाव्या साखळीपासून आपल्याला प्रत्येक खांबावर खांब विणत जायचं आहे. तर मी इथपर्यंत खांबा प्रत्येक साखळीवर खांब विणून हा धागा कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, प्रत्येक खांबावर मी खांब विणून घेतलेला आहे. तर आजचा सुद्धा व्हिडिओ खूपच मोठा होत आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला विणून न दाखवता पूर्ण व्यवस्थित समजून सांगणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही पिवळ्या कलरची लोकर जॉईंट करून घ्यायची आहे. आणि पिवळ्या कलरची लोकर जॉईंट करून घेतल्यानंतर ह्या प्रत्येक खांबावर खांब घालायचा आहे. आणि इथे आल्यानंतर ह्या एका खांबामध्ये तीन खांब घालायचे आहेत आणि परत इकडे खांबावर खांब घालायचे आहेत आणि परत इथे आल्यावर तीन खांब घालायचे आहेत. आणि नंतर ही पिवळ्या कलरची लोकर कट करून घ्यायची आहे. आणि परत आपल्याला काय करायचं आहे, ही लाल कलरची लोकर जॉईंट करून घ्यायची आहे. आणि लोकर जॉईंट करताना ह्या मधल्या भागामध्ये जॉईंट करायची आहे आणि ह्या मधल्या प्रत्येक खांबावर खांबच घालायचा आहे. आणि जसं की आपण पिवळ्या कलरनी इथे तीन खांब घातले होते, तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला लाल कलरनी काय करायचं आहे, पहिल्या खांबावर दोन खांब घालायचे आहेत आणि मधल्या खांबावर एकच खांब घालायचा आहे आणि परत दुसऱ्या खांबावर दोन खांब घालायचे आहेत आणि परत इकडे खांबावर खांबच घालायचे आहेत आणि परत इथे आल्यावर पहिल्या खांबावर दोन खांब घालायचे, मधल्या खांबावर एक खांब आणि परत दुसऱ्या खांबावर दोन खांब, असं आपल्याला ह्या लाल कलरनी एक राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि परत चौथं सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. जे दोन खांब घातले होते त्या दोन खांबाच्या मध्ये आपल्याला तीन तीन खांब घालायचे आहेत दोन्ही साईडनी, या साईडनी सुद्धा या साईडनी सुद्धा, आणि प्रत्येक खांबावर बाकीच्या खांबच घालायचे आहेत. आणि नंतर ही जी फ्रिल बनव बनवलेली आहे तर ही फ्रिल कशी बनवलेली आहे पाहू शकता. तर इथे एका खांबावर मुका खांब घेतलेला आहे आणि मध्ये दोन दोन खांब स्किप केलेले आहेत आणि तिसऱ्या खांबावर इथे मी पाच डबल क्रोशे विणलेले आहेत आणि परत पाच डबल क्रोशे विणल्यानंतर दोन खांब स्किप केलेले आहेत, तिसऱ्या खांबावर मुका खांब विणलेला आहे आणि परत दोन खांब स्किप केलेले आहेत, तिसऱ्या खांबावर पाच डबल क्रोशे विणलेले आहेत, परत दोन खांब स्किप करून तिसऱ्या खांबावर इथे मी एक मुका खांब विणलेला आहे. तर अशी इथे मी फ्रिल बनवून घेतलेली आहे. तर माझ्या चॅनलवर खूप साऱ्या ह्या फ्रिलच्या डिझाईन आहेत वेगवेगळ्या, जर तुम्हाला जर पाहायच्या असतील तर तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन चेक करू शकता. जे मी कान्हाजीचे फ्रॉक वगैरे बनवलेले आहेत तर त्यांनासुद्धा मी अशा बऱ्याचशा फ्रिल बनवलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. जर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.